मिरजेतुन अवघ्या 3.5 तासात ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून अवयव पुण्याला, सेवासदन हॉस्पिटलची उल्लेखनीय कामगिरी. माजी लष्करी अधिकाऱ्यांच्या निस्वार्थी वृत्ती आणि देशसेवेला सलाम, अवयव केले दान. मिरज आरोग्य पंढरीत अल्पावधीतच नावलौकिक प्राप्त झालेल्या सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्वेसर्वा डॉक्टर रविकांत पाटील व त्यांच्या सहकार्यांनी तसेच पुण्याच्या सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ब्रेन डेड रुग्णांचे लिव्हर व त्वचा हे अवयव गरजू रुग्णाला जीवदान देण्यासाठी अवघ्या 3.5 तासात मिरज ते पुणे येथे ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून पोहोचवले. मिरजेच्या इतिहासात पहिल्यांदा अशी कामगिरी करण्याचा बहुमान सेवासदन हॉस्पिटलला मिळाला आहे. तालुका मिरज म्हैसाळ येथील माजी लष्करी अधिकारी कॅप्टन लक्ष्मण रामचंद्र शिंदे यांना त्रास होऊ लागल्याने दिनांक 16 ऑगस्ट रोजी मिरजेतील सेवासदन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दिनांक 29 ऑगस्ट रोजी रात्री डॉक्टर्सनी सदर रुग्ण ब्रेनडेड असल्याचे सांगितले. त्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांशी सेवासदनच्या डॉक्टर्सनी चर्चा केली. देशहित व सामाजिक कार्याचा वसा प्रथमपासूनच जपलेल्या कॅप्टन शिंदे यांनी आपले अवयव दान करण्यात यावेत अशी इच्छा पूर्वीच व्यक्त केली होती. आपल्या वडिलांच्या इच्छेचा मान ठेवून त्यांच्या मुलांनी अवयव दान करण्यास तात्काळ संमती दिली व त्यानंतर सेवासदनच्या टीमचे युद्धपातळीवर काम सुरू झाले. कॅप्टन शिंदे यांनी आपले आयुष्य देशसेवेला समर्पित केले. त्यानंतरही आपल्या निस्वार्थी वृत्तीने देशसेवा दाखवून अवयव दान केले. देशाच्या निस्वार्थी लष्करी अधिकाऱ्याला सेवासदन हॉस्पिटलकडून राष्ट्रगीत गाऊन व सलामी देऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तर अवघ्या अर्ध्या तासात सेवासदनचे डॉक्टर आणि सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून हे अवयव अवघ्या 3.5 तासात पुण्याला पाठवले. या ग्रीन कॉरिडॉरसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सुधीर भालेराव, जिल्हा विशेष शाखा वाहतूक शाखेचे मुकुंद कुलकर्णी, मिरज वाहतूक शाखेचे सुनील गिड्डे यांचे अत्यंत मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर doctor Ravikant Patil, doctor Amruta Date, doctor Deepa Patil, Yogesh Patil, doctor Mayuresh Datar, Sevasadan हॉस्पिटलचा स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मी डॉक्टर अमृता दाते आणि आज माझ्या टीमसोबत इथे उभी आहे. आपल्या सेवासदन हॉस्पिटलमध्ये ऑर्गन रिट्रायवल आज झालेलं आहे. पेशंट आमचे लक्ष्मण शिंदे, पोस्ट ऑपरेटिव्ह त्यांना स्ट्रोक झाल्या कारणाने मेंदू मृत घोषित केले गेले होते. त्यांची स्वतःची प्रबळ इच्छा होती, तसेच नातेवाईकांचीही इच्छा होती की त्यांचं अवयवदान व्हावं आणि 48 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आज आपल्याकडे पुण्याची टीम येऊन लिव्हरसाठी ऑर्गन रिट्रायवल करून गेलेली आहे. यामुळे सक्सेसफुली आपण दोघा तिघांना जीवनदान देणार आहोत. त्याच्यासाठी मी माझ्या अख्ख्या टीमचे, आपल्या पेशंटचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे आभार मानते. धन्यवाद.